हॅलो एव्हरीवन, मी आहे ज्योती आणि ज्योतिस क्रिएटिव्हिटीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. मला माहिती आहे तुम्हाला बरेच भाताचे वेगवेगळे प्रकार बनवता येतात, पण त्यातलाच आज मी माझ्या पद्धतीने केलेला प्रकार दाखवणार आहे. तर इथे मी घेतलेला आहे भात. तर शिल्लक राहिलेल्या भातापासून ही मी रेसिपी करत आहे. तुम्हाला हवं तर इथे तुम्ही ताज्या भाताची ही रेसिपी करू शकता. तर आता काय करायचं आहे, गॅसवर मी कढई गरम करून घेतली, त्यामध्ये साधारण 1 ग्लास इतकं पाणी गरम करून घेतलंय आणि थोडीफार पालकाची पानं घेतलेली आहेत देठासोबत. स्वच्छ धुवून घ्यायचा आहे पालक आणि तो या गरम पाण्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे. म्हणजे थोडक्यात ही पानं आपल्याला ब्लांच करून घ्यायची आहेत. एक 2-3 मिनिटंच इथे मी पाण्यामध्ये घालून घेतली आणि लगेच याला आपल्याला थंड पाण्यामध्ये काढून घ्यायचं आहे. याने काय होईल, आपला जो पालकाचा रंग आहे ना तो छान हिरवाच राहतो, त्यामुळे लगेच याला थंड पाण्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर आता इथे थंड पाण्यामध्ये पालक जी आहे ती थोडीफार थंड होतीये, म्हणजे नॉर्मल होतीये. तोपर्यंत काय केलंय, इथे मी 2 वाटी साधारण फ्रेश स्वीटकॉर्न घेतलेले आहेत. तर हे सुद्धा आपल्याला बॉईल करायचे आहे. बॉईल करण्यासाठी पातेल्यामध्ये मी घालून घेतले, साधारण 1 ग्लासभर इतकं पाणी घालून घेतलेलं आहे आणि यातच मी हळद घालून घेणार आणि चवीनुसार मीठ घालून घेणार आहे. याने काय होईल, कॉर्नला ना छान एक अशी टेस्ट येते, त्यामुळे मीठ आवर्जून घालायचं आहे. आता कॉर्न बॉईल होत आहे तोपर्यंत इथं जी पालक आपण पाण्यामध्ये घालून ठेवली होती ती देखील नॉर्मल झालेली आहे. आता ही थोडीफार घट्ट अशी पिळून घ्यायची आहे आणि ही आपल्याला मिक्सर जारमध्ये घालून घ्यायची आहे. हे शिल्लक राहिलेलं पाणी जे आहे ना ते तुम्ही पीठ मळण्यासाठी किंवा भाजीसाठी वापरू शकता, म्हणजे वाया जाणार नाही. आता मिक्सर जारमध्येच आपण 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता आपल्याला या पालकाची प्युरे करून घ्यायची आहे. इथे बऱ्यापैकी प्युरे झालेली आहे, पाण्याचा मी वापर केलेला नाही आहे प्युरे करत असताना. आता ही प्युरे आपल्याला बाजूला ठेवून द्यायची आहे आणि एक साईडला आपले जे कॉर्न आहेत ते देखील बऱ्यापैकी बॉईल झालेले आहेत. फ्रेश असल्यामुळे जास्त वेळ लागत नाही बॉईल होण्यासाठी. आता गॅस बंद करून मी साईडला ठेवलेला आहे. आता दुसऱ्या साईडला काय केलंय, एक कढई गरम करून घेतली, त्यामध्ये साधारण 2 चमचे इतकं तेल गरम करून घ्यायचं आहे आणि काळी मिरी आणि लवंग घालून घेतलेले आहे. आवडीनुसारच घालून घ्यायचे, आवडत नसतील तर स्किप केले तरी काही हरकत नाहीये. 1 चमचाभर इतकी मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी जेव्हा छान अशी तडतडते तेव्हाच यामध्ये आपल्याला जिरे घालून घ्यायचे आहेत, नाहीतर जिरे जे आहे ते करपून जातात. तर आता एक छोटासा कांदा मी उभा चिरून घेतलेला आहे, तो यामध्ये घालून घेतेय. सोबतच 2 हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घेतलेल्या आहेत, त्या देखील यामध्ये घालून घेतेय आणि छान 2 ते 3 मिनिटं आपल्याला हे परतवून घ्यायचंय. आता इथे मी जो हा पुलाव करत आहे ना त्यामध्ये जे काही मी साहित्य वापरलेलं आहे ते गरजेचं नाही आहे की तुम्ही देखील तेच सर्व घातलं पाहिजे. तुम्हाला आवडत असेल तरच घालून घ्या किंवा तुमच्याजवळ असेल तरच घाला, नाही घातला तरी सेम तसाच भात होणार आहे. तर इथे मी काजूचे तुकडे देखील घालून घेते. हे देखील या भातामध्ये घातले तरी भात छान लागतो, त्यामुळे मी घातलेले आहेत. मगाशीच सांगितलं की तुमच्याजवळ असतील तरच घालून घ्या. 2 ते 3 मिनटं परतवून घ्यायचे आणि आता यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालून घेतेय. लसूण पेस्ट नेहमी कांदा परतून झाल्याच्या नंतरच घालायची, म्हणजे लसूण पेस्ट परतण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे कांदा परतून झाल्याच्या नंतरच आलं लसूण पेस्ट घालून घेतली. छान पेस्ट परतवून झाली की यामध्ये आपण जी पालकची प्युरे केली होती ती घालून घ्यायची आहे. इथे मी जी पालक वापरलेली आहे ना ती साधारण 1 वाटी इतकी पालकाची पाने असतील ती यामध्ये घालून घेतली आणि देठं कवळी होती त्यामुळे देठासोबतच मी घातलेली आहेत. देठं तुम्हाला आवडत नसतील तर स्किप केली तरी चालेल. आता यामध्ये आपण जे कॉर्न बॉईल केले होते ते घालून घ्यायचे आहेत. तर कॉर्नचा सीझन आहे त्यामुळे आवर्जून यामध्ये मी कॉर्न घालून घेतलेले आहेत. कमी जास्त तुमच्या आवडीनुसार करून घ्यायचे आहेत. छान 2-3 मिनटं परतवून घ्यायचे. तर जेवढा मी कॉर्न परतवून घेतला त्यातला थोडासाच मी इथे वापरलेला आहे आणि थोडा जो आहे ना तो मुलींना खाण्यासाठी दिलेला होता. तर आता इथे मी पनीर देखील वापरलेलं आहे. थोडंसं पनीर शिल्लक होतं तर ते शिल्लक राहिलेलं पनीर या पद्धतीने मी भातात वापरते. तर छान हे सगळं आपल्याला परतवून घ्यायचे आणि आता यामध्ये आपण मीठ घालून घेऊया चवीनुसार. फक्त इथे मसाल्यामध्येच आपल्याला मीठ वापरायचे, म्हणजे थोडक्यात या पालकमध्येच आपल्याला मीठ वापरून घ्यायचे, कारण भात करत असताना त्यामध्ये मी ऑलरेडी मीठ घातलेलं होतं. तुम्ही त्याचा अंदाज घेऊनच मीठ घालून घ्यायचे. आता बिर्याणी मसाला मी घालून घेतलेला आहे. इथे मसाले देखील तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. आता छान हे सगळं आपल्याला 2 ते 3 मिनटं परतवून घ्यायचे. बऱ्यापैकी इथे जे आहे मिश्रण ते ड्राय झालं. आता यामध्ये आपण जो भात तयार केलेला आहे ना तो घालून घ्यायचा आहे. आता इथे मी जो भात आहे ना तो रेग्युलर जो वापरतो तोच वापरलेला आहे. तुम्ही इथे जर अख्खा बासमती वापरणार असाल ना तर मिक्स करत असताना हलक्या हलक्या हाताने मिक्स करायचा, नाहीतर भाताचे जे आहे ना ते तुकडे होतात. तर इथे माझा रेग्युलरच भात आहे त्यामुळे मी आपला रेग्युलर प्रमाणेच मिक्स करून घेतेय. मीडियम गॅस करायचा आणि साधारण 5 मिनटं छान आपल्याला हा मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे जो भात आहे ना तो छान टेस्टी होतो. इथे मी नॉर्मल तेलामध्येच केलेला आहे. तुम्हाला आवडत असेल ना तर तुपामध्ये केला ना तरी देखील खूप सुंदर होतो. तर इथे पाहू शकता मी 5 मिनटं साधारण हा परतवून घेतलेला आहे. तर कलरही खूप सुंदर आलेला आहे आणि यामध्ये आपण जो कॉर्न आणि पालक वापरलेला आहे ना त्यामुळे हा दिसायला खूप सुंदर दिसतो. तर इथे मी गरमागरम असं सर्व करून घेतलेलं आहे. तर जेव्हा कधी अशा थोड्या थोड्या भाज्या शिल्लक राहतात ना तेव्हा या पद्धतीने मी भात करून घेते, म्हणजे झटपट तर होतो आणि टेस्टीही लागतो. तर इथे मी दुपारच्या जेवणासाठी मस्त टेस्टी असा पालक कॉर्न राईस सर्व करून घेतलेला आहे. तर तुम्ही देखील हा पालक कॉर्न राईस एकदा नक्की ट्राय करा आणि रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.